कुठं जायचंय? कुठं? फुगा आणायला? हां, चल जाऊया. मला तुझं एक असं गोल फिरून दाखव तुझं फ्रॉक, मग जाऊया आपण. कुठे टोचतोय फ्रॉक? मग काढूया का? कशाला आचू दे, काढ की, काढ गे, काढ ग. बरं असू दे. कुठं जायचंय आता? नको बाबा, पप्पा आल्यावर जाऊया. पाऊस पडतोय चिनू बाहेर. पाऊस आहे का बघ. कुठं जाऊया? बरं फ्रॉक काढ, जाऊया. काढ, दुसरं घालूया. तुला कुठलं फ्रॉक आवडतं? पाऊस आहे का बघ बरं बाहेर. हाय. मग पावसात कसं जायचं? कसं जायचं? चालत नको, पिपिकवरनं जाऊया. मग तुला कसं जायला आवडतं, चालत का पिपिकवरनं? चालत पलत, चालत पलत जाऊया. कसं चालत पलत जाऊया? गॉगल कुठे आहे काकाचं गॉगल? बघू, दाखव मला, दाखव बरं. तुला बसतोय का बघ बरं, बसतोय का बघ, तुला बसतोय का बघ. घाल की, बसतोय, बसतोय का बघ तरी, बघ बरं. काय ते? काय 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 बाम कुठं लावायचा असतो? नाकाला? हां, कधी लावतात नाकाला? कसं लावायचं? असं लावायचं होय, सर्दी झाली तर आहे ना. आणि डोक्याला, इथं डोक्याला, हां, दुखायला लागल्यावर आहे ना. कोण लावतं? काका लावतो. आणि तू? तू पण लावती, काकाला लावती, पप्पाला? हे बाम आहे तू, नको बाई. हे तुला कुठं? ऐको ऐको, ते हे होईल झनझनल, नंतर लावायचं नसतं ते, डोकं दुखायला लागल्यावर लावायचं असतं. ठेव. कुठं होता काकाचा बाम? कुठं होता? कसा वास येतोय? वास कसा येतोय बामचा? लागल रडत बसशील. काय झालं? डोळं का असं करत्या?
हं, हं? बाम आगाऊपणा करतो. कसं वाटतंय? कसं वाटतंय? ए? क्या हुआ? मुझे कुछ नहीं हुआ. मुझे नहीं चाहिए, नहीं चाहिए मुझे. तुझे डोकं दुखतंय? सर्दी झाली तुला? हं. नहीं चाहिए मुझे. नाही काय? पप्पानं नाही मारलो. पप्पा कुठे गेलाय तुझं? कुठं कुठं? त्याच्यात गेलंय काय बाममध्ये? वेडी तू, त्याचे नाही म्हणायचं. हं? किडा बघू, गोल राऊंड फिर, फ्रॉक दाखव तुझं. अय्या, कसं वाटते फ्रॉक घातलेस? ऐ, बास बास बास, चला बाम ठेवून टाका. बास बाळा, तिखट आहे ती. झणझणत ती, झणझणत.